आमदार पी एन पाटील अनंतात विलीन...हजारोंच्या साक्षीने शासकीय इतमामात अंत्यसंस्कार... काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपल्याची व्यक्त होतीय भावना. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून ओळख असलेले काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आणि करवीर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार पी एन पाटील यांचं आज गुरुवारी पहाटे निधन झालं. ते 71 वर्षाचे होते. पहाटे एका खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गांधी घराण्याच्या जवळचे म्हणूनही आमदार पी एन पाटील यांची ओळख होती. पाटील हे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे खंदे समर्थक होते. पी एन पाटील हे रविवारी बाथरूममध्ये पाय घसरून पडले आणि त्यांच्या डोक्याला मार लागल्यानं गंभीर दुखापत झाली. त्यानंतर गेल्या 4 दिवसांपासून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्यांची मृत्यूशी झुंज अखेर अपयशी ठरली. आज पहाटेच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. करवीर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार असलेले पी एन पाटील यांची कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून ओळख होते. कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद सलग 18 वर्ष आमदार पाटील यांच्याकडे होतं. काँग्रेसच्या पडत्या काळात त्यांनी पक्षाला ऊर्जित अवस्था दिली. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यासह गांधी कुटुंबियांशी त्यांचे निकटचे संबंध होते. पी एन पाटील हे गोकुळ दूध संघातील एक महत्त्वाचे नेते होते. त्यांच्या निधनाच्या वृत्तामुळे कोल्हापूरसह राज्यभरात हळहळ व्यक्त होतीये. सडोली खालसा या मूळ गावी पाटील यांच्यावर हजारोंच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. राहुल पाटील यांनी पाटील यांच्या पार्थिवाला अग्नी दिला. राज्य सरकारच्या वतीनं उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी श्रद्धांजली वाहिली. जिल्हा प्रशासनाकडून जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षकांनी श्रद्धांजली वाहिली. अंत्यसंस्कारावेळी खासदार धनंजय महाडिक, शाहू छत्रपती महाराज, संभाजीराजे, मालोजीराजे, लातूरचे आमदार धीरज देशमुख, सांगलीचे विशाल पाटील, आमदार प्रकाश आबिटकर, माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, माजी अध्यक्ष आबाजी पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाला आमदार पी एन पाटील यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याची सूचना दिल्या होत्या.